आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. अटल निवृत्ती योजनेला आर्थिक वर्ष दोन हजार तीस एकतीसपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळानं घेतला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली काल झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. या योजनेच्या प्रचार आणि विकासात्मक उपक्रमांसाठी सरकारकडून दिल्या जाणाऱ्या अर्थसहाय्यात वाढ करण्यालाही मंत्रिमंडळानं काल मंजुरी दिली आहे. राष्ट्रीय वीज धोरण दोन हजार सव्वीसचा मसुदा केंद्र सरकारनं काल जाहीर केला. राज्य वीज नियामक आयोगानं विजेच्या दराच्या संदर्भात आदेश दिला नाही तर योग्य निर्देशांकाच्या आधारे विजेचे दर प्रत्येक वर्षी बदलण्याची शिफारस या मसुद्यात आहे. ग्राहकांना तसंच रेल्वे, मेट्रो आणि विविध उद्योगांना दिल्या जाणाऱ्या अनुदानात सुसूत्रीकरण करण्याची शिफारसही या मसुद्यात आहे. राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिकांच्या महापौरपदाच्या आरक्षणाची सोडत आज काढण्यात येणार आहे. मंत्रालयात सकाळी अकरा वाजतापासून या प्रक्रियेला सुरुवात होईल. दरम्यान कल्याण डोंबिवली महापालिकेत शिवसेनेला पाठिंबा देण्याचा निर्णय मनसेनं घेतला आहे. कल्याणचे माजी आमदार राजू पाटील यांनी खासदार श्रीकांत शिंदे यांची भेट घेऊन पाठिंबा जाहीर केला. एकशे बावीस सदस्य असलेल्या या महापालिकेत शिवसेनेचे त्रेपन्न, भाजपचे पन्नास तर मनसेचे पाच नगरसेवक आहे. शिवसेना तसंच राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाचं नाव आणि पक्षचिन्ह या मुद्द्यांवर सर्वोच्च न्यायालयात अंतिम युक्तिवाद उद्या तेवीस तारखेला होणार आहे. काल यावर सुनावणी झाली नाही. हे प्रकरण सरन्यायाधीश सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाल्य बागची यांच्या पीठासमोर सुनावणीस येणार आहे. केंद्रीय निवडणूक आयोगानं शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण हे चिन्ह एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या गटाला दिलेल्या निर्णयाला उद्धव ठाकरे गटानं सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं आहे. गणेश जयंतीनिमित्त नागपूरच्या टेकडी इथल्या श्री गणेश मंदिराकडून आज संध्याकाळी पाच वाजता भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. काल गणेश पूजेदरम्यान गणेश यज्ञ करण्यात आला आणि त्याचा नैवेद्य आज दुपारी बारा वाजता होणार आहे. संध्याकाळी पाच वाजता मंदिरातून भव्य मिरवणूक काढली जाईल. यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली आहे. ही मिरवणूक Manas Chowk, Ansari road, Morris T point, variety Chowk, Sitabardi main road मार्गे जाईल आणि गणेश मंदिरात परत येईल. रविवारी पंचवीस जानेवारी रोजी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. भारत आणि न्यूझीलंड यांच्या नागपूर इथं झालेल्या पहिल्या टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यात भारतानं अठ्ठेचाळीस धावांनी न्यूझीलंडचा पराभव केला. न्यूझीलंडनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. भारतानं वीस षटकात सात गडी गमावत न्यूझीलंडसमोर दोनशे एकोणचाळीस धावा करण्याचं लक्ष्य ठेवलं. मात्र पाहुणा संघ निर्धारित षटकात एकशे नव्वद धावा करू शकला. पस्तीस चेंडूत चौऱ्याऐंशी धावा करणारा अभिषेक शर्मा सामनावीर ठरला. मालिकेतला पुढचा सामना उद्या रायपूर इथं होणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.